नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे संकष्ट चतुर्थी.
एप्रिल वार हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि.
संकष्ट चतुर्थीच्या दिवशी कोणते उपाय करावेत, काय करावं हे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. उद्या आहे 16 एप्रिलला बुधवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्ट चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथीलाही संकष्ट चतुर्थी येते. प्रत्येक महिन्याला संकष्ट चतुर्थीचे खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की उपवास नाही केला तरी चालेल, पण रात्री आपल्या घरामध्ये एक तमालपत्र नक्की जाळा. गणपती बाप्पाची आपण पूजा सर्वप्रथम आपल्या आयुष्यातील जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. गणपती बाप्पाची कृपा व्हावी यासाठी आपण सर्वप्रथम गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आणि गणपती बाप्पाच्या पूजेने सुरुवात करतो. असं मानलं जातं की गणेशाला विघ्नहर्ता मानले गेले आहे, त्यामुळे या चतुर्थीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर त्यांच्या जीवनातील अडथळे दूर होतात आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. बुधवारी श्री गणेशाला समर्पित बुधवार हा गणपती बाप्पाला समर्पित असणारा दिवस. याच दिवशी चतुर्थी आल्यामुळे अतिशय दुर्मिळ योगायोग आहे तर तो निर्माण झाला आहे. चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त असतं, याच प्रमाणामध्ये जागृत असतं आणि म्हणून या काळात आपण काही उपाय, कुठल्या सेवा केले तर ते प्रभावी ठरत असतात. आज आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या आहे बुधवार. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास कायम नाही केला तरी चालेल, पण तुमचा शत्रू कायमचा संपेल. तमालपत्र आपल्या घरामध्ये एक नक्की जाळा, म्हणून तुमचा शत्रू हे होईल. तुमच्या घरातील पैशांच्या अडचणी दूर होऊन किती कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल. 7 पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होईल. असे हे आहे तमालपत्राचे कमाल. तमालपत्र कसे जाळायचे आहेत याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेअर नक्की तुम्ही व्हिडिओ चॅनलवरती नक्की पहा. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर बेल आयकन ऑन करा. तुम्हाला माझे उपाय आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत तमालपत्राचे उपाय. तुम्ही सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हे उपाय तुम्ही करू शकता. सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत हा उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, कारण वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला आपण सकारात्मक गोष्टी, सकारात्मक लहरी असतात, यामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. म्हणून या वेळेला आपण हा उपाय केला तर या उपायाचे आपल्याला अधिक अधिक फळ मिळते, प्राप्त होते. तर पहा, गणपती बाप्पा जे आहेत तर ते विघ्नहर्ता आहेत. आपण या दिवशी उपाय जर केला तर सर्व विघ्न, संकट, अडचणी हे आपल्या आयुष्यातील नक्की दूर होतात.
त्यांना इच्छापूर्ती देवता आहेत म्हणून देखील ओळखले जाते आणि म्हणून या दिवशी उपाय आपण केल्याने इच्छा आपल्या मनोकामना देखील पूर्ण होतात. जर तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल, या उपायाने तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. तुम्ही प्रयत्न करून तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर हा उपाय तुम्ही उद्या नक्की करून बघा. इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, आर्थिक तंगीबद्दल असेल, कर्ज होण्याबद्दल असेल, शत्रूंचा नाश होण्याबद्दल असेल तर किंवा इतर शारीरिक मानसिक जी काही तुमची चांगली इच्छा पूर्ण होण्याबद्दल असेल तर ती पूर्ण इच्छा होण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील तर तुम्ही हा उपाय करू शकता. आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल तर तुम्हाला मुलांची प्रगती होत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील तर भांडणे होत असतील तर मग ही नवरा बायकोची भांडणे होत असतील तर आई मुलांची असेल तर यामुळे या समस्या देखील असतील तर हा उपाय नक्की करा. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. परंतु यासाठी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि स्वच्छ स्नान करायचं आहे. आपल्याला प्रत्येकाच्या देवघरामध्ये आपल्या गणपती बाप्पाची मूर्तीही असते. असं एकही घर नाही की त्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती नाही. म्हणून गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्या पाण्याने अभिषेक केला तरी चालेल. शक्य नसेल तर पंचामृताने अभिषेक करावा. बाप्पांना त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपण अर्पण करायच्या आहे. जास्वंदाची फुलं, त्याचबरोबर दुर्वा, गूळ, खोबऱ्यांचा नैवेद्य, मोदकांचा नैवेद्य किंवा जास्वंदीचे फुलं, बुंदीचे लाडू देखील तुम्ही अर्पण करू शकता. या दिवशी श्री गणेशाला एक महत्त्वाचा नैवेद्य अर्पण केला जातो, ते म्हणजे तीळ. तुमच्याकडे जर पांढरे तीळ असतील तर तुम्ही गणपती बाप्पाला आवर्जून तीळ अर्पण करा आणि गणपती बाप्पाची आरती करायची आहे आणि यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी करू शकता. एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता या कापराच्या वड्या ठेवताना त्या तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर त्या 2 वड्या तुम्हाला त्या मातीच्या पंतीमध्ये ठेवायच्या आहेत. यानंतर एक तमालपत्र तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या तमालपत्र आणि तेजपत्ता देखील म्हटलं जातं. तमालपत्र आपण खास करून स्वयंपाकघरामध्ये सुद्धा आपण वापरत असतो, तसेच तांत्रिक क्रियामध्ये सुद्धा वापर केला जातो. तो एक इच्छापूर्तीसाठी धनप्राप्तीचा सुद्धा या तमालपत्राचा उपयोग केला जातो. एक चांगलं तमालपत्र घ्यायचं आहे, कुठेही फाटलेलं खराब तमालपत्र घ्यायचं नाही आहे, तो तुटलेलं किंवा नसावं, एक चांगलं घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचं आहे, एक काडी घ्यायची आहे. त्या काडी घेताना तमालपत्राचीच काडी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर त्या काडीने तुम्हाला त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी 2 ते 3 शब्दामध्ये तुमची इच्छा लिहायची आहे. एकच इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. 2 किंवा 3 इच्छा त्या पानावरती ती लिहायची नाही. एक वेळ एकच इच्छा तुम्ही त्या पानावरती लिहू शकता.
यानंतर ओम गंग गणपतये नमः, ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तो तमालपत्र आपल्या गणपती बाप्पा पुढे ठेवायचा आहे आणि ओम गंग गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि पंतीमधला जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे. यानंतर आपला जप झाल्यानंतर ते तमालपत्र आपल्याला उजव्या हाताने त्या कापरावरती जाळायचं आहे आणि जेव्हा पूर्ण जाळणार तेव्हासुद्धा आपल्याला ओम गंग गणपती नमः याच मंत्राचा जप करायचा आहे आणि ते तमालपत्र जाळायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून जी काही तुमची इच्छा आहे ती तुम्हाला पुन्हा एकदा गणपती बाप्पाला आवर्जून पूर्ण होण्यास मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर असा छोटासा हा साधा आणि खूप सोपा उपाय आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. तुमच्या आयुष्यातील जो काही संकट असेल, जी काही तुमची अडचण असेल ती नक्की पूर्ण होईल, दूर होईल, सॉरी. आणि हा उपाय खूप जणांनी केला आहे आणि असा आपला उद्योगधंदा व्यवसाय आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये धनवृद्धी होत नसेल तर, इन्कम होत नसेल तर, तुम्हाला हा मिळकत नसेल तर, पैसा मिळत नसेल तर उद्याच्या दिवशी हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला गणपती बाप्पाचे व्रत करून विधिवत पूजा करायची आहे आणि तुम्हाला घराजवळ जी कुठे गणपती बाप्पाचं मंदिर आहे त्या गणपती बाप्पाचं जाऊन तिथं गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे आणि गणपती बाप्पाला मूठभर हिरवे मूग अर्पण करायचे आहे. तुम्हाला प्रगती होण्यासाठी असे म्हटले जाते की जर आपण व्रत करून श्री गणेशाची पूजा करून हा उपाय केला तर आपल्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये वृद्धी होते, प्रगती होते. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.